नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलात जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथे. आपण शेतकरी मित्रांसाठी खास जे बोरवेल असतं, सध्याचं सर्वात महत्त्वाचं जे ऊस उत्पादनासाठी किंवा कुठल्याही शेती उपयोग उत्पादनासाठी जो बोरवेलचा वापर होतो, त्या बोरवेलच्या पाईप उपसण्यासाठी किंवा पाईप जाम किंवा मोटर खराब झाली यासाठी एक पाईप उपसण्यासाठी खूप महत्त्वाचं काम शेतकऱ्याचं शेती उपयोगी रोल असतो. त्यातलंच हे एक साधन आहे ज्याचा उपयोग आपण त्यासाठी करतो, त्याला मोटर कप्पी म्हणतो आपण. आपल्याकडे हे मोटर कप्पी आहे पंजाब मेड. ह्याच्यामध्ये मुख्यतः तीन मॉडेल आहेत. ह्याच्यामध्ये एक 20 फुटाचा आहे, जो 20 फूट ह्या पाईपच्या मध्ये एक पाईप आहे जो बाहेर निघतो, असा हा एक आहे. मोटरसायकल कप्पी जे वर हुक लावलेले त्या हुकावर मोटरसायकलला जोडून आपण एका जागेवर दुसऱ्या जागेवर नेऊ शकतो. त्याच्यामध्ये मुख्यतः आपल्याकडे तीन मॉडेल आहेत. तीनमध्ये हे 10 फूट कप्पी आहे लाईट वेट मॉडेल, हे 10 फूट कप्पी हेवी मॉडेल आणि हे 20 फूट कप्पी हेवी मॉडेल. ह्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला मुख्यतः दोन उभे गिअर दिलेले आहेत, ज्या दोन गिअरमुळं आपल्याला पाईप खेचण्यासाठी किंवा वायर रोपला जे ताकद लागते ती कमी लागते. त्याला आपण एक हँडल दिलेले आहेत असे, ह्या हँडलमध्ये तुम्हाला ह्या गिअरमुळं सोपं जातं. त्याच्यानंतर मित्रांनो ह्याला जे टायर दिलेत मोटरसायकलला जोडून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाहून नेण्यासाठी ह्या टायरचा वापर होतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, वापर ज्यावेळेस आपण पाईप काढतो त्यावेळेस ह्या ब्रॅकेटमध्ये ज्यावेळेस याच्यातून आपण लूज केलं त्यावेळेस इथं पाईप पकडला जातो आणि ह्या वायर रोपनं वर उपसला जातो पाईप. त्याच्यामध्ये तीन मॉडेल आहेत आपल्याकडे, ही 20 फूट, 10 फुटामध्ये दोन, एक हेवी एक लाईट वेट असे मित्रांनो आपल्याकडं कप्पी उपलब्ध आहे. या कप्पी घेण्यासाठी आपल्याला जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव येथे यावे लागेल. आपण कुठेही याची डिलिव्हरी देऊ शकतो. पंजाब पद्धतीची बनलेली ही कप्पी आहे मित्रांनो. धन्यवाद.